एका स्मशान घाटच्या बाहेर लिहिलेलं होतं की मंजिल तो तेरी यही थी, पूरी उम्र निकाल दी आते आते, क्या मिला तुझे इस दुनिया से, अपनों ने ही जला दिया तुझे जाते जाते.
मी ते वाक्य वाचलं आणि थोडासा विचार केला की खरंच तर आहे हे सगळं. कधी कधी असं वाटतं ना, कशाला आहे हे जीवन, कशाला आहे हे संसार, कशाला हे लेकरं, कशाला हे जीवाला घोर, कशाला कामाला जायचं आणि कुणासाठी कमवायचं, कशाला या जीवाला जाळायचं. आपण रोज कामाला जातो, दिवसभर काम करतो, सगळ्यांचा विचार करतो, पण तुम्ही कधी विचार केलाय का की आपला विचार कोण करते का? ज्या लेकराला आपले म्हणून सांभाळतो, त्याला लहानाचं मोठं करतो, त्याला शाळा शिकवतो, त्याला ज्या नाही त्या गोष्टी पुरवतो, तेच लेकरू उद्या आपल्याला सांभाळीन याची गॅरंटी आहे का? ज्या लेकरासाठी आपण फाटके कपडे घातले, तुटलेली चप्पल शिवून घातली, उद्या तेच लेकरू आपल्यावर वाईट वेळ आल्यावर आपल्याला नवे कपडे घेऊन देईल का? आपल्याला चप्पल घेऊन देईल का? याची गॅरंटी आहे का? आपण म्हणतो की हे लेकरं माझे, हे घर माझे, हे शेती माझी, पूर्ण इस्टेट माझी, पण आपण कधी विचार केला आहे का की याच्यातून काही आपल्याला मेल्यावर सोबत घेऊन जाता येईल का? मी विनोद म्हणून सांगत नाही, जरा विचार करा. या धर्तीवर मानव जन्म झाल्यापासून एखाद्या तरी मुलानं आपल्या आई वडिलांना जे हवं ते सुख दिलं आहे का? जर तुमच्या नजरेत एखादा असा मुलगा असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा.